साईमाई सकाळ सकाळ झालेली आहे आता. सकाळचे वाजलेत पाच. साईराम भावानो, रात्रीच्या हॉलवरून आता पालखी निघाली आहे. चहा प्यायला आम्ही थांबलेलो आता. आमचे सेवकरी जिमी गायकवाड आणि वांटेड भाई आमच्याकडे आलेले आहेत पाणी घेऊन. आमचे लकी भोईर सेवकरी आमच्याकडे आता चहा घेऊन आलेले आहेत. साईराम भावानो, शुभ सकाळ. सकाळचे वाजले सहा आणि मी चालता चालता ब्रश करते, कारण मला वेळ झालेला आहे म्हणून. बघू शकता तुम्ही, साई भक्त आपले पाठीत आहेत. तेव्हा आपला हिमांशू भोईर, जय भोईर. आम्ही चालता चालता ब्रश करतोय तर आम्हाला उठायला वेळ झाला म्हणून, आणि पालखी पुढे जात होती म्हणून आम्ही ब्रश केला, मग हातात घेतले पाठी आणि पुढे पुढे पालखी चाललेली आहे आपली.
दादानी पालखी घेतली आमच्या. आता आम्ही दोनच मिनिटात पोचू नाश्ता म्हणता ना. आलो आलो आम्ही पोचलोच. बघा इथं आमचे साई सेवक इथे थांबलेत आमच्यासाठी. आणलं आणलं. हे कुठे ठेवता? आमचे दादा बघा. आडवी करा, आडवी करा. हे बाजू रे.
नाश्त्याला करायला बसली सगळी आमची मंडळी, थांबलीत नाश्त्याला. तर आज नाश्त्याला मिसल आहे.
आमच्या भेटेल बाई दुपारच्या वस्तीला, तिथे तुला कोण आलचूल भेटणार नाही. तिथं बाई वाटत तुम्ही अर्धा
आज नाश्त्याला मिसल आहे आमच्याकडे.
हा टाक रे फोटो टाक आपले.
मंडळी सगळी बसलेली मिसल खायला.
आशू शांभू कुठं आहे? कोणा पाटील?
दुपारच्या होल्डर पोचलेलो आम्ही. पालखी ठेवलेली इथे आमचे सेवेकरी आतिश गायकवाड आणि मुलं आमचे आराम करतात. सगळी झोपायची तयारी चालू आहे. सायराम भावालो, आता आम्ही दुपारच्या वस्तीवरून निघालेलो आहे आणि आज खूप ऊन आहे, बघू शकता. अर्धे सायराम भाऊ तर आपले टोपी पी घालून रेडी फुल. आजचा पल्ला आमचा खूप लांब आहे, कम से कम काहीतरी सतरा किलोमीटर तरी जायचं आम्हाला. रात्रीची वस्ती आमची आजची आहे आणि फुल हायवेला बोललो तर आणि उन्हाचा एवढा प्रभाव जास्त आहे तर बोलून सोय नाही. पाण्याची बाटली आम्ही हातातच घेऊन फिरतोय, लय प्यास पण लागतं आम्हाला. सायराम भावानो, मी एकटाच चालवतो अगोदर, आता आपले साई बंधू आलेत, बघू शकता. सगळं मस्त कोकम सरबतच्या बाटल्या दिल्या आम्हाला.
एनर्जी मी फुटबॉल खेळला चाललो ना.
आणि आणि कपडे घातले बघा, फुटबॉलचे कपडे, ड्रेसिंग मारले फुटबॉलची.
चलता चल.
साईराम माऊली, आता पालखी थांबलेली नाश्ता करायला. सगळे आपले साई माऊली बसलेले आहेत. नाश्त्याचा आपल्याला आज समोसा आणि जिलेबी आहे.
हरिओम गोवारी man from Kalungre.
हा युगांडाचा आहे का? आम्हाला या दादाकडनं नाश्ता भेटतो दरवर्षी.
जिम यांचे भाऊ आहेत, ते आपली सेवा करतात बघा. बघू नाश्त्याला मस्त मावशीने शेंगदाणे तिकडे लावलेले स्टॉल वाशिंदलाच रोडला, ते शेंगदाणे घ्यायला थांबलेलो होतो. आता शेंगदाणे घेतलेले आहेत मी, तर लागलेलं हायवेला. आपली मंडळी थांबलेली आहे थोडीफार मला. मी एकटाच चालतोय, मागे पण आहे आपले साईबंधू दोन. अजून आम्हाला इथून कम से कम आठ किलोमीटर जायचं आहे आणि संध्याकाळची वेळ आहे. तर पाच तर वाजलेत, पाच वाजून गेलेले आहेत. आमचे साई भक्त थांबलेले आहेत फोटो काढासाठी. त्यांचा फोटोशूट चालू आहे. पाय दुखतात काय दुखतात त्यांना ते घेणं देणं नाही, फोटो यांना इम्पॉर्टंट आहेत. हा कॅमेरामॅन आमचा चेतन आणि पोजर सिद्धिकेश पवार. बघू शकता, बघू शकतो मी मागे सनसेट आलेला आहे आणि आमचा चेतन पण सनसेटचा व्हिडिओ घेतोय. आणि आमचा लाईव्ह मॅन बघा, not not seven,
तो झोपला. Not not seven नाही, तो चाललाय फुटबॉल खेळायला. शिर्डीला जायचं नाही त्याला.
तो शिर्डीला आला, तो फुटबॉल खेळायला आलाय. सायराम भावानो, आता रात्रीच्या वस्तीवर पोहोचलो आम्ही. पालखी आमच्या अगोदर पोहोचलो आहेत, आम्ही खूप मागं होतो, दमलोत. बॅगे आणलेले आहेत आमचे, लावलेले आहेत चौकाई. पोरा आराम करतात. साईराम जेवायला लाईन लागलेली आहे. आज जेवायला राईस आणि मशरूम चिल्ली काहीतरी आहे आणि सूप आहे. तर लाईन बघ किती लागलेली आहे.
पहिलाच बघा बारीक कोणची बाडीच आहे चेतन. टॉपला बांधून आहे मस्त की जेवायला. महिनाभर जेवला नाही, असं जेवायला आणि उभं राहिलेलं आहे. अच्छा अच्छा अच्छा, चालतंय. बघा सगळं बसलेले जेवायला उभे आहेत. अजून इथं टॉप मानायला घेत नाही, आता जेवायला लाईन लागलेली पण इथं. सायराम भावनो, आजचा मेनू बघू शकतो मी. आणि सगळी आपली मंडळी बसलेली जेवायला. आशिष भोईर कुठे तुम्ही? अरे
हाय हॅलो हाय फाय.
भाऊ, तुम्हाला आज कसं वाटलं जेवण?
एक नंबर लाजवाब. आज पब्लिक फुल.
आज कारण चायनीज आहे ना, आज सगळ्यांचं आवडीचं आहे.
मी खाऊन घेऊ का?
शंभर टक्के खावा. काही सांगू तुम्हाला आमची अवस्था, जाम पाय दुखतन,
पै पै
और पाय दुखताना बोलून सोय नाही. शेवटला आमच्या मित्राला बोलवला, दादा मालिश
भाऊस भाऊस तू ये न काहीतरी कर या पैसा.
भाऊ ये ये लवकर ये, काहीतरी कर पायाचं आमचे.
या या जास्त दुखत नाही पण हा तेवढा हालचाल आहे.
भाऊस पण आला बहाना. भाऊस कंचा तेल आणला भाऊस तुम्ही? यो सुकून यो कुठला सुकून आहे बघू बरं आपण लावून. आता कसं मग कचा कच कचा कच मालिश करायला सांगू भाऊसला. बघूया सुकूनचा काय असर होते आपल्या पायांना. इकडे यो भाऊस पण बघा कांशी मालिश करतय. फुल यो भाऊस, भाऊस नुसता दान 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 करतय. तिकडे तो भाऊस नुसता पाय फिरत आहे. सगळं आपापली मालिश करायला लागलं. साईराम भावानो, साईमाई रात्र. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.